नमस्कार, मी स्नेहल. श्रावण महिना म्हटलं की मार्केटमध्ये खूप साऱ्या भाज्या विकायला आलेल्या असतात आणि सध्या मक्याचा सीझनसुद्धा चालू आहे, तर मार्केटमध्ये खूप सारे मके विकायला असतात. तर आपण इथे मक्यापासूनच एक मस्त अशी चटपटीत डिश बनवणार आहे. आपण मक्याची भेळ नाही, भाजलेला बुट्टा नाही किंवा उकडलेला मका नाही, तर एक मस्त अशी रेसिपी बनवत आहे. त्यासाठी आपण इथे उकडलेला मका घेतला आहे, त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. एक कांदा कापून घेतला आहे आणि अर्धा गाजर घेतला आहे आपण आणि थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण थोडंसं चेचून घ्यायचं आहे आपल्याला. माझ्या या अशा नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा. तसेच तुम्ही हा चॅनल कुठून बघताय, कोणत्या राज्यातून बघताय, शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता आपण कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतले करून, म्हणजे थोडंसं दरदरीत चेचून घ्यायचं आहे आपल्याला ते. त्यामध्ये एक बारीक हिरवी मिरची कापून टाकलेली आहे, एक कांदा आपण छोटासा घेतला आहे तो कापून टाकला आहे आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं तेलामध्ये. तेलसुद्धा इथे आपल्याला जास्त नाही वापरायचं आहे, अगदी कमी तेलामध्ये आपली ही रेसिपी तयार होते आणि खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही मुलांना सहज बनवून द्याल आणि मुलं अगदी पोट भरून खातात. आता इथे आपण एक गाजर घेतलेला आहे कापून, तो सुद्धा टाकलेला आहे. परत एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आणि आपण जे आता मक्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत हे उकडलेले आहेत. दाणे उकडताना मी त्यात थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे आता इथे आपल्याला मीठ हे बेतानेच वापरायचं आहे. आता हे चांगले असे दाणे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि इथे एक अर्धा चमचा आपल्याला काळे मिरे पूड असते, काळे मिरे जे असतात त्यांची मी बारीक पूड करून घेतलेली आहे, ती अर्धा चमचा टाकायची. ही तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्त टाकली तरीही चालेल, पण यामुळे खूप छान याला टेस्ट येते. आणि आता इथे आपण भात घेतलेला आहे, 2 वाटी एवढा भरेल मी तेवढा भात घेतलेला आहे. ही रेसिपी मी 3 माणसांसाठी केलेली आहे आणि इथे भात टाकलेला आहे. आता हा भातसुद्धा मस्त असा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि इथे चवीनुसार आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण मक्यामध्ये सुद्धा आपण उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ हे थोडंसं आपण बेतानेच टाकायचं आहे. आणि मस्तपैकी हा आपला corn rice तयार झालेला आहे. तर ही कॉर्न राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घेतले कापून, ती टाकायची आणि मस्त याला एक चांगली वाफ येऊन द्यायची, थोडंसं झाकण ठेवायचं आणि हा आपला कॉर्न राइस तयार झालेला आहे। तर हा कॉर्न राइस तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता टिफिनसाठी किंवा अगदीच संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी पण बनवू शकता। कधी कधी भाजी बनवायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस हा कॉर्न राइस तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता। अगदी मुलं आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे। खूप छान चवीला लागते आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे। त्यामुळे ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झालेली आहे। 3 कलरमध्ये हा खूप छान दिसते ही रेसिपी। Thank you.